Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिवाजी यशवंत डवले. माझा दीड एकर ऊस रात्री आत म्हणजे आज साडेसात ते आठच्या दरम्यान अचानक जळाला. तर जवळजवळ माझे तीन साडेतीन लाखाचे नुकसान झाले. शासनाने मला एवढं खर्च करूनही शासनाने त्यात जर थोडं लक्ष टाकलं तर दोन रुपये शासनाकडून मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. आता ते इलेक्ट्रिकचं पण त्या तारा वगैरे गेलेले आहेत तिथं, त्यांनी लागली का का अजून काय झाले ते ते काही आपल्याला नाही सांगता यायचं, पण कनेक्शनच्या हिच्यातूनही पण होऊ शकतं. त्याचा प्रयत्न केला, जवळ वीस पंचवीस माणसं आम्ही ते सगळे जे शेजारी पाजारी आमची आली, सुरबीवाले आणि सगळे सगळ्यात जास्त सहकार्य सुरबीवाल्याचं झालं आम्हाला. त्याच्या अख्खा स्टाफ त्यांनी वीस पंचवीस माणसाचा वीज व्हायला पोरं आणली होती. स्वतः शेठ पण वीज व्हायला होते. दीड एकर ऊस आहे, तिच्यातून जवळजवळ सव्वा एकर जळालं, सात ते आठ गुंठ फक्त राहिला आहे. दीड एकरमधून सात ते आठ गुंठ फक्त शिल्लक राहिला, बाकी सर्व जळाला.